मी आज ही भरून केलेली दोडक्याची रेसिपी शेअर करणार आहे, म्हणजे दोडक्याची भाजी. तर बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी पाण्याचा एकही थेंब वापरला नाही, बघू शकता. आणि करायला पण सोपी आहे, अगदी घरच्या साहित्यात होणारी. तर चला बघूया रेसिपी. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आज तुम्हाला भरून दोडक्याची सुकी भाजी दाखवणार आहे, मस्त झणझणीत करणार आहे. त्याच्या त्यासाठी आपल्याला ही जी दोडका आहे ना, ह्याच्यावरच्या सगळ्या अशा ह्या शिरा काढून घ्यायच्या त्या, बघू शकता अशा. आता ह्याच्या आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आपल्याला भरून असे करायचे ना, त्याच्यामुळं असे भाग करून घ्यायचे ह्याचे चार. कट करून झाल्यावर असं स्वच्छ धुवून घ्यायचं. तर आता मसाले आपण कोणते कोणते लागतात बघूया. ही मी खोबरं वल वल्लं वाळलं कोणतं पण वापरू शकता. मी इथं वल्लं घेतलं आहे, त्याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेतल्या. आता ह्याच्यामध्ये तीळ घालून घेते, भाजलेलं बारीक केले तर दोन चमचे. आता आपण भाजलेले शेंगदाण्याचं कूट दोन चमचे घालून घेऊया. बघू शकता मी ह्या चमच्यानं दोन चमचे तिळाचं पण सा कूट घेतलंय आणि शेंगदाण्याचं पण घेतलंय. आणि आता ही जिरा पावडर आणि धनिया पावडर मी बारीक करून घेतली होती, ती घालून घेतली. आणि आता लाल तिखट पण एक चमचा घालून घेते, एक चमचा लाल तिखट घालून घेते. आणि आता चवीनुसार नमक घालून घेते. आणि आता ही आपलं खोबरं वल्लं आहे ना, त्याच्यामुळं आता ह्याच्यामध्ये हे सारण सर्व मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे जे सारण बनवले ना, आता हे ह्याच्यामध्ये असं भरून घ्यायचं सर्व. आता अशा पद्धतीने भरून घेते. तर बघू शकता मी असं स सर्व सारण भरून घेतलंय. मी कमी वाटलं मग परत पण एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं होतं, म्हणजे एकूण तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलंय मी. आता ह्याला आपण कढईमध्ये तेल ठेवलंय मी. आता ह्याच्यात आपण कढीपत्त्याची थोडी पानं घालून घेऊया. आणि जे एक टमाटोची पेस्ट मी करून घेतली होती एका, ती घालून घेते. एक मोठा साईजचा टमाटो घेतला होता मी, ते मिक्सरला बारीक करून घेतलाय. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचे हळद पावडर. आणि आता हे सर्व व्यवस्थित भाजून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा ना थोडीशी ही टाकून घेतली होती काश्मीरी मिरची पावडर, कारण की कलर छान येईल. आता आपलं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता ह्याच्यामध्ये जे आपण हे करून घेतलं होतं ना, हे सर्व घालून घेते ह्याच्यामध्ये. आणि आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता सर्व मी मिक्स करून घेतले. आता ह्याला आपल्याला पाण्याचा एकही थेंब न वापरता आता आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता ह्याला झाकून घेते. तर बघू शकता मी पाणी बिलकुल वापरलं नाही ह्याच्यामध्ये. आपल्या दो दोडक्यामध्ये पण थोडासा ओलसरपणा असतो आणि मी टमॅटो पण घातले ना मिक्सरला बारीक करून, त्याच्यामुळे मी पाणी वापरलं नाही. जर तुम्हाला जरूरत पडली तर तुम्ही अर्धा कप वापरू शकता पाणी.
तर आपला दोडका शिजलाय का बघूया. मला वाटते अजून एक मिनिटभर शिजवून घ्यायला लागेल. तर अजून एक मिनिटभर शिजवून घेते. तर ही रेसिपी दाखवायचं काय झालं, मी अजून एक दिवशी ना हे दोडक्याची भाजी बनवायला घेतली होती, तर ती खूप छान आणि खूप टेस्टी झाली होती. तर खूप छान आणि खूप टेस्टी झाली होती. तर म्हणलं चला आज ही रेसिपी तुमच्याबरोबर पण शेअर करूया. तर आता आपली भाजी शिजलेली आहे, बघू शकता किती छान झालेली आहे. खरंच ही खूप टेस्टी लागते भाजी, तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. तर आता गॅस बंद करते. तर मी पाणी बिलकुल वापरलं नाही. बघू शकता किती छान कलर पण आलेला आहे आणि किती मसालेदार असे दिसते आपली दोडक्याची भाजी. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करा, लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.